नमस्कार प्रेक्षकांनो, आपला आवाजचा विशेष कार्यक्रम जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. पिंपरी चिंचवडमधील संत तुकाराम नगर येथे जागृती सामाजिक युवक कल्याण क्रीडा गणेश मंडळाच्या वतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होताना दिसतोय. हे मंडळ गेल्या 36 वर्षांपासून संत तुकाराम नगर येथील YCM रुग्णालयाजवळ कार्यरत आहे. मंडळाने यंदाच्या वर्षी इको फ्रेंडली पद्धतीने देखाव्याची उत्कृष्ट सजावट केली आहे. यात त्यांनी पत्रावळी आणि द्रोणचा वापर केला आहे. जवळपास 700पेक्षा अधिक पत्रावळी तर 1500पेक्षा जास्त द्रोणचा वापर करून ही सजावट पूर्ण झाली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी आता आहे संत तुकाराम नगर येथील जागृती युवक मंडळामध्ये आणि आपल्यासोबत या मंडळाचे सदस्य, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुझं नाव काय?
मनीष अमोलिक.
काय सांगशील, कशा पद्धतीने ह्या वर्षी तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय आणि तुमच्या मंडळाला किती वर्ष झाले?
आमच्या मंडळाची स्थापना 1987 साली झाली. मंडळाचं 36वां वर्ष आहे. आमच्या मंडळाची स्थापना माननीय श्री दत्तात्रय धाडगे साहेबांनी केली. मंडळाचे अध्यक्ष विशाल कांबळे, गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत गोडे, अशी आमच्या मंडळाची 36 वर्षाची वाटचाल आहे.
मला काय सांगशील, कशा पद्धतीने जर आपण पाहिले एकदम इको फ्रेंडली पद्धतीने ते गणेश मंडळाची सजावट केली, याबद्दल काय सांगशील?
ॲक्च्युली मंडळाच्या मुलांची कल्पना होती, कमी खर्चात चांगल्यातलं चांगलं डेकोरेशन आम्ही कसं करू शकतो, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की इको फ्रेंडली पद्धतीने काय करता येईल आम्हाला, म्हणून असं सगळ्यांच्या संकल्पनेतून हा देखावा आम्ही साजरा केला. कमीत कमी खर्चात हा देखावा साजरा केलेला आहे आणि सगळ्यांनी रात्रंदिवस कष्ट करून हा देखावा आम्ही साजरा केला.
आपल्यासोबत अजून या मंडळाचे काही सदस्य अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल वसंत कांबळे.
काय सांगाल, तुम्ही 2 वर्ष कोविडच्या काळात गेली, निर्बंध होते आपल्यावर आणि आता पुन्हा एकदा निर्बंधमुक्त आपण गणेशोत्सव साजरा करताय, काय सांगाल?
2 वर्ष कोविडमुळं जे निर्बंध होते, परंतु आमचे सर्वच कार्यकर्ते थोडे नाराज झाले होते. मग यावेळेस सर्वांनीच ठरवलं की आपण आयता देखावा आणण्यापेक्षा सर्वांनी मिळूनच काहीतरी करूया. आणि मला वाटतं याची संकल्पना मोनू जगताप म्हणून आमच्या मंडळातील एक नवोदित कार्यकर्ता आहे, त्यांनी ही संकल्पना सुचवली आणि त्या संकल्पनेतून सर्व सभासदांनी, सर्व जे लहान मुलं सर्वांनीच यात कष्ट घेतले आणि हा देखावा आत्ता तुकारामनगरमध्ये नक्कीच सर्वांना आवडीचा विषय ठरलेला आहे. बरेचसे कॉलेजचे मुलं मुली येऊन सेल्फी काढून जातात आहे आणि हा विषय भरपूर आवडलेला, इको फ्रेंडली हा विषय आम्ही सर्वांसमोर सादर केलेला आहे.
बरोबर, ज्या पद्धतीने तुम्ही इको फ्रेंडली इथे देखावा सादर केला आहे, तर त्याच पद्धतीने तुमच्या युवकांकडून, तुमच्या मंडळाच्या युवकांकडून समाजाला काय तुम्ही संदेश द्याल?
आमच्या मंडळातील युवक नेहमीच काही ना काही कार्य करत असतात. 35 वर्षाचा जर अनुभव बघितला तर आम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रथम क्रमांकाचे 4 पारितोषिक मिळालेले आहेत आणि दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे 2 पारितोषिक हे मुलांना म्हणजे पटकावले. तर म्हणजे त्या जिवंत देखाव्यात त्यांनीच सर्वांनी यामध्ये सहभाग घेऊन हे देखावे केले होते आणि मंडळातले सगळे युवक हे म्हणजे शिक्षित आहेत, त्यामुळे वेळोवेळी त्यांना जशी मंडळाकडनं अपेक्षा आहे तसेच ते समाजातही वावरतात आणि एक चांगलं उदाहरण त्यांनी सगळ्यांसमोर ठेवलेलं आहे.
तुम्ही ज्या प्रकारे इको फ्रेंडली इथे सजावट केली आहे मंडळात, त्याच्यात काय काय तुम्ही वापरले?
इको फ्रेंडली देखाव्यामध्ये प्रथमतः आम्ही द्रोण आणि पत्रावळ्या ज्या असतात, ज्या नॉर्मली कुठल्या कार्यक्रमात जेवणाला वगैरे वापरतात, त्या पत्रावळ्या आणि द्रोणचं डेकोरेशन आम्ही येथे सादर केलेलं आहे. म्हणजे कुठलाही इको फ्रेंडली म्हटल्यावर याचे आपल्या जीवनामध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की याचा उपयोग फक्त एकतर जेवणासाठी करतात आणि ते जेवण झाल्यावरती त्याचा यूज म्हणजे फेकून देतात, म्हणजे ते वेस्टेज जातं. तर आम्ही त्याच्यातनंच एक कमी खर्चामध्ये हा एक देखावा सर्वांसमोर सादर केलेला आहे.
म्हणजे तुम्ही थोडक्यात प्लास्टिक मुक्त जो देखावा आहे तो सादर केला आहे.
या देखाव्यात आम्ही कोणताही प्लॅस्टिकचा वापर न करता कमीत कमी 1,500 द्रोण, एक 1200 पत्रावळ्या अशा आम्हाला या क्वांटिटीमध्ये लागल्या आणि त्यामध्ये एकदम कमी खर्चात हा देखावा आम्ही सर्वांसमोर सादर केलेला आहे.
नक्कीच आपण पाहू शकता की एक इको फ्रेंडली पद्धतीने ह्या मंडळाद्वारे गणेशोत्सव साजरा करतोय. त्यांनी समाजासमोर एक चांगल्या प्रकारचा विषय मांडला आहे की लोकांनी इको फ्रेंडली पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.